उत्तर प्रदेश हे राज्य आहे, त्या ठिकाणचं कानपूर हे शहर आहे, त्या ठिकाणचं आचार्यनगर या ठिकाणचं भगवती विला या ठिकाणी कनोडिया नावाचं कुटुंब राहतंय, परिवार राहतो आहे. या परिवारामध्ये मनीष कनोडिया, त्यांच्या पत्नी आहेत सोनिया कनोडिया आणि त्यांचा मुलगा आहे आदित्य आणि कुशाग्र आणि इतरही काही यांच्या परिवारात माणसं असू शकतात. तर हा जो परिवार आहे कनोडिया परिवार, हा परिवार मूळचा उत्तर प्रदेशमधला पटकापूर नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये राहत होता, म्हणजे त्या भागातला आहे मूळचा. पण नंतर 10-12 वर्षापूर्वी यांच्या धंद्यामुळे, यांच्या कामामुळे, यांच्या बिझनेसमुळे ही मंडळी कानपूरला आली, आचार्यनगरला आली, या ठिकाणी ती राहायला लागली आणि या ठिकाणी त्यांचा एक मोठा व्यापार आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं एक प्रथितयश व्यावसायिक हे लोक आहेत. आता ह्यांचं फार अगदी म्हणजे कानपूरच नाही तर अगदी सुरतपर्यंत यांचा व्यवसाय आहे आणि जवळजवळ 50 करोडच्या आसपासचा यांचा टर्नओव्हर आहे. श्रीमंत आहेत, आलिशान बंगल्यामध्ये राहत आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, पैसा आहे, हसता खेळता परिवार आहे, मुलांचं शिक्षण चाललेलं आहे. आता या सगळ्यामध्ये वडिलांचा व्यवसायावर तर लक्ष होतंच, पण त्याचबरोबर ती मुलं जी आहेत त्यांच्या शिक्षणावरती वडिलांचं विशेष लक्ष होतं आणि त्याच्यामुळे वडिलांनी या मुलांना लहानपणापासूनच क्लासेस लावायला सुरुवात केली होती. आणि क्लासेसमध्ये मग काही लेडीज टीचर त्याच्यामध्ये एक होती, तिचं नाव आहे रुचिता वत्स. तर ही रुचिता वत्स जी आहे ती टीचर जी आहे ती त्या ठिकाणी यायची ह्या मुलांना शिकवायला. त्याच्यामध्ये हा जो काय नाव त्याचं, कुशाग्र, त्या कुशाग्रला शिकवायला ही तरुणी यायची. आता ही कानपूर या ठिकाणी भाड्याच्या खोलीमध्ये राहायची आणि प्रभात शुक्ला नावाचा एक तरुण आहे, तर त्या तरुणाच्या बापाचं ते घर होतं आणि त्या घरामध्ये ती 12 वर्षापासून भाड्यानं राहत होती आणि कुशाग्रला ती रेग्युलर शिकवत होती. आणि कुशाग्र हा शिकण्यामध्ये अत्यंत हुशार पण होता आणि काय व्हायचं की ह्यांची घरची श्रीमंती होती, त्याच्यामुळे हिला चांगलं पेमेंट मिळायचं. त्यानंतर त्या पेमेंटच्या माध्यमातून हिनं चांगली स्कूटी घेतली होती आणि त्या त्या माध्यमातून ह्यालाही शिकवायचं आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी पण ती शिकवणी घ्यायची आणि त्याच्यातनं चांगल्या पद्धतीनं पैसा मिळवत होते. आणि पाठीमागच्या 7 वर्षापासून ती कुशाग्रची टीचर होती. आता मुलांचं सुरळीत शिक्षण चाललं होतं आणि वडील जे आहेत मनीष यांचाही व्यवसाय तेजीत चाललेला होता आणि कधी ते व्यवसायासाठी सुरतला जायचे, कधी कानपूरला असायचे, कधी अजून कुठं कुठं जायचे, अशा पद्धतीनं होते. पण मुलांची सगळी जबाबदारी ती आईवरती असायची. महिना होता ऑक्टोबर 2023चा, शेवटचा आठवडा होता आणि या आठवड्यामध्ये मनीष जे आहेत ते सुरतला काहीतरी कामासाठी गेलेले होते आणि 30 ऑक्टोबर 2023ला सोमवारी दुपारी साधारण 4 वाजता त्यांचा मुलगा कुशाग्र जो आहे तो स्वरूपनगर या ठिकाणचा क्लास होता, त्या क्लासला जाण्यासाठी निघालेला होता. आता तो क्लासला गेला दुपारच्या वेळेस आणि संध्याकाळी 8 वाजताची वेळ होती त्याची माघारी येण्याची, पण 8 वाजले तरी कुशाग्र माघारी आला नव्हता. आता घरी आई भाऊ वाट बघत होते, पण तो काय घरी आला नाही. 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले. आईने शोध घ्यायला सुरुवात केली, भावानं शोध घ्यायला सुरुवात केली, नातेवाईकांना विचारलं, मित्रमंडळींना विचारलं. त्याच्यानंतर क्लासच्या ठिकाणी गेले, सगळं काही झालं, पण काहीच माहिती मिळाली नाही. आता सगळीकडे शोधल्यानंतर हे सगळी शोध मोहीम चालू असतानाच त्यांच्या बंगल्याच्या बाहेर एक टू व्हीलरवाला आला. त्यानं मास्क घातलेला होता, हेल्मेट पण लावलेलं होतं आणि त्यानं सुरक्षा रक्षक जे आहे त्याच्याकडे एक चिठ्ठी दिली आणि त्यानं सांगितलं की हे मनीष कनोडिया यांना ती चिठ्ठी देऊन टाक. त्याच्यानंतर हा दुचाकीस्वार जो आहे तो गायब झाला होता. पण हा जो सुरक्षा रक्षक होता तो सुरक्षा रक्षक अत्यंत हुशार होता आणि त्या सुरक्षा रक्षकानं हा जो तरुण आला होता त्या तरुणाच्या गाडीची नंबर प्लेट ती झाकलेली होती. याला संशय आला की अरे ही नंबर प्लेट झाकलेली काय, त्यामुळे त्यानं जे काही तिथं दिसतं वर्णन ते वर्णन सगळं लिहून ठेवलं होतं. म्हणजे जे काही नंबर वगैरे त्याला वाटला, कदाचित पाठीमागचा नंबर हे केला असेल, पुढचा दिसला असेल किंवा काही ना काही जरी त्याला असा क्लू मिळाला, त्यामुळे त्यानं ते जे काही त्याला सापडलं ते सगळं लिहून ठेवलं आणि ही जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी त्यानं घरामध्ये दिलेली होती. आता ती चिठ्ठी कुशाग्रच्या आईनं वाचली. त्या आईला प्रचंड धक्का बसलाय आणि तिनं आपल्या पतीला पण कळवलेलं आहे आणि पतीसुद्धा आलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्या कुशाग्रचं अपहरण करण्यात आलेलं होतं. 30 लाखाची खंडणी मागण्यात आली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये अल्लाहू अकबर अशा पद्धतीची नावं लिहिलेली होती. आता हे सगळं पाहिल्यानंतर घरची मंडळी प्रचंड घाबरलेली आहेत आणि वडील जे आहेत ते पैसे द्यायला सुद्धा तयार होते, पण ती चिठ्ठी कोणी की दिली, काय दिली याच्याबद्दलचं काही जास्त डिटेल त्यांच्याकडे नव्हते आणि त्यामुळे 30 लाख रुपये द्यायचे तर 30 लाख रुपये देतो, पण माझ्या मुलाला काही झालं नाही पाहिजे अशा पद्धतीनं त्या वडिलांची मानसिकता तयार झाली आणि ते आता अपहरणकर्त्याचा फोनची वाट बघत होते आणि फोनची वाट बघत बसले, पण त्याचा काही फोन आला नाही. आणि त्यानंतर 31 ऑक्टोबर 2023ला सकाळी मग वडिलांनी कानपूर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आपला मुलगा बेपत्ता झालाय आणि अशा पद्धतीची चिठ्ठी आली हे सगळं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी शोधायला सुरुवात केली. कुशाग्र हा कोण होता, कसा होता, कसा बाहेर पडला, किती वाजता गेला, कुठे गेला असेल, त्याच्या जवळचे कोण कोण आहेत, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात कोणाबद्दल संशय आहे का, या सगळ्यांबद्दलची माहिती घेतली. त्याचबरोबर ती सुरक्षा रक्षक राजेश हा जो आहे ना तो अत्यंत हुशार होता. त्यानं ते जे काय माहिती घेतली ती माहिती पण पोलिसांना दिलेली होती. त्याचबरोबर ती त्या राजेशनं पोलिसांना सांगितलं की ही जी टू व्हीलर होती ती टू व्हीलर ही ह्यांची जी मास्तरीण आहे रुचिता वत्स, तर तिच्या टू व्हीलरसारखी होती आणि एकदम कलर सेम आहे. किंवा आता काय होतं, वॉचमन मंडळी जी आहेत ना त्यांचं म्हणजे नावच असतं वॉचमन, मनापासून जे वॉच करतात त्यांना म्हणायचं वॉचमन. तर अशा पद्धतीचे हे वॉचमन होते. त्याच्यामुळे ह्यांनी ते बघितलं होतं, गाडी एखाद्याची आली की बरोबर ती कोणाची काय आहे ते अगदी डोळे झाकून सांगू शकतात. तशा पद्धतीनं मग यानं सांगितलेलं होतं. त्याचबरोबर ही पण माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्या घराच्या आजूबाजूचं CCTV जे आहे ते तपासलेलं होतं. आणि त्यानंतर ही जी शिक्षिका आहे रुचिता वत्स, हिच्यावरचा संशय पोलिसांचा वाढलेला होता. तर त्या रुचिताला मग पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तिला विचारलं की तुझी स्कूटी कुठे आहे? त्यावेळेस मग तिनं सांगितलं की मित्राला दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ ती स्कूटी तिच्याकडे नव्हती, याचा अर्थ ती जी काय मारेकऱ्यांनी म्हणजे तो कोणी खंडणीवाला होता तर ती जी स्कूटी आणली होती ती हिचीच होती. त्यानंतर मग पोलिसांनी तो त्याला का दिली, तो मित्र कोण आहे, काय आहे याच्याबद्दलची माहिती घेतली. ही उडवाउडवीची उत्तरं देत होती. याचा अर्थ पोलिसांच्या लक्षात आला की हिचाही काहीतरी याच्यामध्ये वाटा आहे किंवा हात आहे किंवा काहीतरी संशयास्पद आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तिला लेडीज पोलिसांच्या माध्यमातून खाकी म्हणजे खाकीचा इंगा दाखवला किंवा तिला जरा समजावून सांगितलं आणि त्याच्यानंतर मग अखेर तिनं जे काही घडलं ते कबूल केलं. या रुचिता वत्स म्हणजे या मास्तरणीनं तिचा प्रियकर आणि त्या प्रियकराचा मित्र यांच्यासोबत मिळून कुशाग्रची हत्या केली होती. आणि हे तर एक तर धक्कादायक बाब होतीच, पण पोलिसांनी विचारलं की बाबा त्याचं डेड बॉडी कुठं आहे, त्यावेळेस हिच्या घरामध्ये एका स्टोअरमध्ये ती बॉडी ठेवण्यात आली होती. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर हातपाय बांधलेला मृतदेह त्यांनी बघितला आणि यामध्ये त्या रुचिताचा घरमालक जो होता प्रभात शुक्ला याला अटक करण्यात आली होती आणि त्याचा साथीदार आर्यन शिवागुप्ता याला सुद्धा अटक केली होती. आता हे नक्की प्रकरण कसं घडलं होतं? रुचिता पाठीमागच्या 7 वर्षापेक्षा जास्त काळापासून ही शिकवणी घेत होती. घरी जायची यायची, चांगलं पैसे हिला मिळत होते. आता ही रुचिता ज्याच्या घरामध्ये भाड्यानं राहत होते त्याच्या घरमालकाचा मुलगा होता प्रभात. त्या प्रभातबरोबर ती हिची जवळीक होती, मैत्री होती, प्रेमसंबंध होते. आणि त्याच्यानंतर मग काही काळानंतर तो कुशाग्र जो आहे तो आता साधारण प्रौढ म्हणजे प्रौढ नाही, किशोर वयामध्ये आलेला होता आणि रुचिता आणि कुशाग्र यांच्यामध्ये सुद्धा जवळीक निर्माण झालेली होती असा संशय किंवा यांच्यामध्ये सुद्धा अफेअर सुरू आहे असा संशय तिच्या प्रियकराला म्हणजे प्रभातला यायला लागलेला होता. आता कुशाग्र जो आहे तो श्रीमंत होता आणि एकतर ह्याला आता कुशाग्रचा राग यायला लागला होता की माझ्या प्रेयसीबरोबर ती या मुलाचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळे आपण याचं अपहरण करायचं, खंडणी मागायची आणि यालासुद्धा मारून टाकायचा आणि खंडणीचे पैसे घ्यायचे, लग्न करायचं आणि मस्तपैकी मौज मजा करायची, अशा पद्धतीचा प्लॅन या प्रभातनं आणि या रुचितानं केलेला आहे. आणि 30 ऑक्टोबर 2023 रोजी त्या कुशाग्रला जेव्हा तो क्लासला चालला होता त्यावेळेस बाहेरच्या बाहेर त्याला अडवण्यात आलं आणि त्याला घरामध्ये नेण्यात आलं, तुला आपण कोल्ड्रिंक पिऊ वगैरे वगैरे. आणि आता ही मंडळी त्यांना चांगला ओळखत होता, त्याच्यामुळे हा कुशाग्र जो आहे तो त्यांच्याबरोबर गेला आणि त्या ठिकाणी घरी गेल्यानंतर मग या प्रभातनं आणि त्याच्या मित्रानं त्या कुशाग्रला म्हणजे हातपाय बांधले, घरामध्ये डांबलं, मारहाण केली, गळा आवळला, त्याची हत्या केली आणि त्याची बॉडी स्टोर रूममध्ये ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अपहरणाचा बनाव करायला केला की जेणेकरून हे प्रकरण वेगळ्या पद्धतीनं, म्हणून त्यांनी अपहरणासाठी पत्र लिहिलं, 30 लाखाची खंडणी मागितली, त्याच्यानंतर त्याच्यावरती अल्लाहू अकबर वगैरे टाकलं जेणेकरून या प्रकरणाला अजून वेगळं काहीतरी वळण लागेल आणि पैसे पण मिळतील आणि आपण नंतर फरार होऊ, अशा पद्धतीनं सगळं तयार करण्यात आलेला प्लॅन होता. पण यांचा अतिशहाणपणा नडला आणि यामुळे हे तीनही अटक झाले. याच्यामध्ये एक हत्या झाली आणि ह्याच्यात म्हणजे रुचिता, तिचा प्रियकर प्रभात, मित्र आर्यन या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पण ही हत्या का घडली होती, तर याला अफेअरचा संशय होता किंवा आपल्या प्रेयसीबरोबरचा प्रेम आहे आणि त्याच्यामुळे याला राग होता. आता जी जवळीक असेल किंवा नसेल, पण आपल्याकडे अनेक वेळा शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याबद्दलचे चुकीचे संबंध जे आहेत ते दाखवले जातात आणि त्याच्यामुळे हा सगळा परिणाम होऊ शकतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पैसा, श्रीमंती, पैसा किंवा धनसंपत्ती हे या सगळ्याची याच्यामध्ये असणारी हाव आणि त्या हावमधून किंवा त्या लालसेमधून घडलेलं हे सगळं प्रकरण आहे. आता जी माहिती माध्यमातून पुढे आली होती ती माहिती मी तुमच्यासमोर मांडली. तपास चाललाय, कदाचित नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता असल्या प्रकरणामधून आईवडिलांनी म्हणजे सगळ्यांनी धडा काय घ्यायचा, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणजे आपलं मुलगं लहान असल्यापासून ते अगदी म्हणजे जोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती लक्ष ठेवता येईल तेवढं ठेवलं पाहिजे. आणि याच्यामध्ये समजा एखादा विद्यार्थी आणि शिक्षिका यांच्यामध्ये जर अफेअर होत असेल तर विद्यार्थ्यांकडून जर चुकीची घटना घडत असेल तर शिक्षिकेनं त्याला समजावलं पाहिजे आणि तशा गोष्टीपासून परावृत्त केलं पाहिजे. पण ज्यावेळेस समोरची व्यक्तीच खतपाणी घालत असेल, आता खतपाणी घालण्याचं कारण काय आहे, तर ह्याच्याबरोबर ती जर आपण जवळीक ठेवली तर आपल्याला फी वाढून मिळेल किंवा आपल्याला पैसे मिळतील, कधी काय लागले तर पैसे अजून, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि कायम लक्षात ठेवा, तुमच्या मुलांचा गैरफायदा समाजातील लोक त्यांच्या स्वार्थासाठी घेत राहतात. त्याच्यामुळे आई-वडिलांनी प्रत्येक वेळी सावध राहिलं पाहिजे. दुसरे आणि मुलांनाही आता काय होतं माहिती आहे का, मुलांना बाकीच्या सगळ्या गोष्टी कळतात, ह्या गोष्टी कळत नाही का? कळतात. पण कसं असतं, त्यांनाही कोणीतरी मार्गदर्शक असावा लागतो, सांगणारा असावा लागतो. आईवडिलांनी आता हे जी घटना आहे, ही जी स्टोरी आहे, ती स्टोरी त्या आईवडिलांनी त्या मुलांपर्यंत पोहोचवा की असंही घडू शकतं. त्याच्यामुळे आपण असल्या गोष्टीतनं बाहेर पडलं पाहिजे किंवा अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. आपण शिक्षक का म्हणजे आपण विद्यार्थी आहोत तर विविध अर्थी विद्या घेणं म्हणजे शिक्षक विद्यार्थ्याचं काम आहे, शिक्षक म्हणजे शिकवणं आहे, शिकवणं तेवढंच काम त्यानं केलं पाहिजे. उगा बाकीची लफडी करत बसलं तर अशा गोष्टी घडत राहतात.
त्यानंतर कुणी हत्या करून, अपहरण करून, कुणाचं वाईट करून, कुणाचं नुकसान करून, कुणाला बरबाद करून आपलं स्वतःचं भलं कधीच होत नाही. त्यामुळे जी माणसं असा विचार करतात आणि अशा कृती करतात ते आयुष्यात कधी सुखी राहू शकत नाही आणि ते इतक्या तडफडून तडफडून त्यांचा शेवट होतो. आणि त्याच्यामुळे अशा गोष्टी स्वप्नातही करायच्या नाहीत. हे आपल्या DSDवाल्यांना म्हणजे स्वप्नातही नाही, प्रत्यक्षात तर आपण नाहीच तो विषय, पण स्वप्नातही करायच्या नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता काही चित्रपट आले, त्याच्यामध्ये मिस टीचर होता, सॉरी टीचर होता, किंवा टीचर स्टुडंटचा अफेअर होतं, किंवा परदेशातले काही चित्रपट आहेत, भारतामध्ये सुद्धा आता तसले फालतू लोन पोहोचलेले आहेत. त्यानंतर अनेक मालिका आहेत, अनेक वेबसिरीज आहेत, चित्रपट आहेत. आणि याच्यातला निर्लज्जपणाचा कळस काय माहिती आहे का, की या लोकांनी शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या या अनैतिक संबंधांचं समर्थन करणारे चित्रपट आहेत. म्हणजे जर म्हणजे प्रत्येक काय होतं की आपण त्यातला हिरो आहे, आपण त्यातली हिरोईन आहे, असं काही फालतू लोकांना वाटतं आणि ते अशा पद्धतीचे संबंध ठेवतात. आणि मग त्यात कोणाचा पैशाचा स्वार्थ असतो, कोणाचा शारीरिक स्वार्थ असू शकतो. पण मी आता या ठिकाणी अगदी काळजातनं मनापासून सांगतो, जर कुठल्या शिक्षकाचं किंवा कुठल्या विद्यार्थ्याचे असे काही संबंध असतील तर ते संबंध आत्ताच्या आत्ता बंद करून टाका, कारण त्याचे परिणाम अत्यंत वाईट होतात, अत्यंत गंभीर होतात. अनेक वेळा अशा काही गोष्टी असतात की अनेक लोक आंटीच्या दारामध्ये जाऊन तिची घंटी वाजवतात आणि त्या घरामध्ये शिरतात. अत्यंत धोक्याची ही घंटी असते, लक्षात ठेवा. हे सगळं थांबलं पाहिजे, कारण तू ज्या प्लेटमध्ये जेवण करतो ना त्यात अगोदर अनेक लोक जेवण करून गेलेले असतात आणि नंतरही अनेक लोक नाश्ता करणारे असतात. आणि तू जर ती प्लेट स्वतः घेण्याचा प्रयत्न केला तर सगळे भुकेले लोक तुझ्यावरती तुटून पडतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, भाड्याचं घर हे भाड्याचं असतं. तू जर ते स्वतःच्या नाव स्वतःचं समजायला लागला तर कायदा आणि घरमालक दोघंही तुझ्यावरती तुटून पडतात, तुझ्या विरोधामध्ये जातात. त्यामुळे जे काय असेल, आपली स्वतःची झोपडी असेल, भाजी भाकरी असेल, ती आपली ती आपली असते, हेही लक्षात ठेवा. आपलं स्वतःचं घर स्वतः बांधायला सुरुवात करा, दुसऱ्याच्या घरावर डल्ला मारू नका. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, रिसेप्शनवरती बसणारी एखादी सुंदरी ही आपल्याकडे पाहून हसली म्हणजे ती आपल्याला पटली असा समजण्याचा मूर्खपणा करू नका. हसणं हा तिच्या व्यवसायाचा भाग असतो आणि अशा व्यावसायिक गोष्टीवरती जर तुम्ही फिदा झाला तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. त्याच्यामुळे अशा गोष्टींपासून दूर राहा. एवढं सगळं सांगण्याचं कारण एवढंच आहे की आपण आपलं काम प्रामाणिकपणे करावं, अनैतिक गोष्टी करू नयेत. याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.